मुळात नगराध्यक्षांनी असं बोलणं अपेक्षित होतं तो तो चला नेत्यांनी जरी बोललं असलं आता त्यांच्या ते त्यांच्या त्या पक्षाचे नेते असल्यामुळे त्यांनी जर असं म्हटलं आणि जर नव्वद दिवसामध्ये त्यांनी काही त्या शहरात चांगलं काम करत असेल तर आम्ही अगोदरच सांगितलं विरोधासाठी विरोध आम्ही करणार नाही आणि शहराच्या विकासासाठी सामान्य जनतेचा काही एक एक नव्या पैशाचा सुद्धा फायदा होत असेल आणि जनतेचं जर कामं होत असतील तर आम्हाला त्याच्यासाठी विरोध करण्याचं काही कारण नाही आहे शहर विकासासाठी आम्ही निश्चितच जनतेसोबत आहे जनतेच्या कामासाठी आम्ही कुठल्याही भूमिकेचं स्वागत करू परंतु ह्या सगळ्या गोष्टी होल ठरता कामाने आणि नगराध्यक्षांनी स्वतःचे निर्णय स्वतः घ्यावे या शहरात त्यांनी चांगल्या चांगलं काम करावं यासाठी त्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देतो त्या निवडून आल्या त्यांना लोकांनी निवडून दिलेलं आहे हा लोकशाहीचा उत्सव होता आणि लोकशाही मार्गाने त्या जर निवडून आल्या असतील आणि निवडून आलेल्या आहेत तर त्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा देईन आणि त्यांच्या हातून या भुसाळ शहरवासियांची सेवा झाली पाहिजे अशी माफक अपेक्षा मी त्यांच्याकडनं करेल ज्या ठिकाणी पाण्याचा भूस लावला त्या ठिकाणी ते भूस मी उघडणार आणि पाणी नागरिकांना देणार असं सुद्धा म्हटलेले हे बघा ज्यांना असं वाटतं की या शहराच्या पाणी पुरवठ्याला कुठेतरी बूस लावलेला आहे त्यांनी आतापर्यंत निवडणुकीची वाट न बघता ते भूच उघडलं पाहिजे शहरात जर तुम्हाला असं वाटतंय की कुणीतरी बूच मारून ठेवलेला आहे तर ते बुसू तुम्ही उघडा तुम्ही इतके दिवस झाले काय करत होते त्यामुळे अशा गोष्टी तथ्य नाही आहे आम्ही अशा गोष्टींना महत्त्व देत नाही आम्ही शहर विकासाच्या दृष्टिकोनातनं आतापर्यंत जे जे चांगले निर्णय घ्यायचे होते ते आम्ही निश्चितपणे घेतलेले आणि भविष्यातही घेऊ आम्ही विरोधासाठी विरोध करणारे नाहीतर आम्ही अनेक विरोधक असे बघितलेले की त्यांनी छोट्या छोट्या गोष्टींसाठीसुद्धा मोठमोठे प्रकारचे वाद घातलेले परंतु आम्हाला अशा कुठल्याही प्रकारच्या वादात कुठल्याही इतर येत नाही आमच्यासाठी केंद्रस्थानी भुसावळधर करता आहे आणि भुसाळधर जनतेच्या विकासासाठी आम्हाला जे जे काही करता येईल तसे ते आम्ही नक्की या निवडणुकीमध्ये म्हणजे पाण्याच्या गेल्या पस्तीस वर्षापासून मी राजकारणात आहे नगरसेवक पदावर हो आहे गेल्या पस्तीस वर्षात कोणत्याही नगराध्यक्षांनी म्हणजे दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीसचा कार्यकाल वगळता कोणत्याही नगराध्यक्षांनी पाणीपुरवठ्याच्या संदर्भामध्ये कोणतेही योग्य ते निर्णय घेतलेले नाही ह्या शहराची पाणीपुरवठा योजना एकोणीसशे बावन्न सालची आहे ती आजही तर तशी आहे त्यामध्ये भले तुम्ही एखाद्या वेळेला पंप बदलवले असतील पाईपलाईन बदलवली असेल परंतु शहराचा विकास ज्या झपाट्याने झाला लोकसंख्येच्या झपाट्याने वाढले त्या दृष्टिकोनात पाण्याचा आपल्या आजही आपल्या शहरामध्ये दोनच दुर्णत कार्यान्वित आहे म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीची दोन हजार सोळा साली सत्ता आल्यानंतर सर्वप्रथम आम्ही पाण्याला पाणी प्रश्नाला हात घातला आणि आम्ही अमृत योजना मंजूर करून आणली अमृत योजना केंद्राकडनं आणली राज्य शासनाकडनं आणली आणि सुरूसुद्धा केलेली आहे आज त्यातील पाण्याच्या टाक्या किमान ऐंशी पंच्याऐंशी टक्के पूर्ण झालेल्या आहे पाईपलाईन ही ऐंशी पंच्याऐंशी टक्के पूर्ण झालेली आहे जॅकवेलचं काम सुरू आहे त्यानंतर जलशुद्धीकरण केंद्राचं काम सुरू आहे कोणी कितीही टीका केली तर या शहराला केवळ आणि केवळ अमृत योजना पाणी देणार आहे आणि ते श्रेय आमचं आहे आम्ही आमच्या कारकिर्दीत ते पाणी सुरू केलेलं आहे मान्य आहे आम्ही त्याबद्दलही अनेकदा आम्ही माफी मागितली की त्यामध्ये अनेक असे प्रश्न होते टेक्निकली अडचणी होत्या की त्यामुळे ती वर्षा देड़ वर्षा देड़ वर्षा योजना आमच्या कारकिर्दीतच पूर्ण होणे अपेक्षित असताना ती झाली नाही पण येत्या काळामध्ये वर्ष दीड वर्षामध्ये आम्ही जसं सांगितलेलं होतं तसं शासन दरबारी आम्ही आमचा पाठपुरावा सुरू जाणार आहे आणि ती योजना वर्ष दीड वर्षामध्ये सुरू होऊन या शहराला पाणीचा था, चांगला प्रकारचा पुरवठा नक्की होणार आहे घाणीचे साम्राज्य भुसाळ शहरात भरपूर आहे घाणीच्या संदर्भामध्ये प्रशासकीय राजवटीमध्ये थोडंसं अडचण आलीच याबद्दल काही दुमत नाही आहे आणि शहराचं आरोग्य जर चांगलं राहिलं तर त्यासाठी स्वच्छता आणि या सगळ्या गोष्टींवर लक्ष दिलंच पाहिजे नूतन नगराध्यक्षांकडनं मी हेच अपेक्षा केली की चार वर्षाच्या प्रशासकीय राजवटीमध्ये ज्या काही चुका झाल्या असतील त्या टाळून तुम्ही शहराच्या स्वच्छतेसाठी जर भर देत असले तर आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत हो सत्ता स्थापन होईल का सत्ता स्थापन म्हणजे काय आता त्या नगराध्यक्ष कायदेशीर निवडून आल्यानंतर त्या नगराध्यक्षपदावर त्या बसतील परंतु नंतरच्या कारकिर्दीमध्ये स्पष्टपणे बहुमत प्रचंड बहुमत आमच्याकडे असल्यामुळे उपज म्हणजे उपनगराध्यक्ष सर्व सभापती सभापतीपद हे आमच्याकडे असतील आणि त्या संदर्भामध्ये आमच्या मनात कुठे शंका नाही